आम्ही झोपेत असताना आमच्या डोक्यात दगड घालण्याचं काम सरकारनं केलंय. हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसी समाजावर गदा येणार आहे. तो जी आर तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा घरात सडून मरण्यापेक्षा रस्त्यावर लढून मरू, असं मनोगत प्रशांत शिंदे यांनी व्यक्त केलं. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासंदर्भात मुंबई इथं आंदोलन केलं होतं. त्यांच्या आंदोलनाला काल यश आलं असून त्यांच्या काही मागण्या मान्य करून त्याचबरोबर जी आर देण्यात आला आहे. तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला राहुरी या ठिकाणी सकल ओबीसी समाजाच्या वतीनं शासनानं काढलेल्या जी आरची तहसील कार्यालयासमोर होळी करून तो जी आर रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संजय ढेंगे आणि महसूल प्रशासनाला दिलेल्या निवेदनामध्ये म्हटलंय की दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र शासनानं मराठा आरक्षण संदर्भामध्ये जी आर काढला. त्या हैदराबाद गॅझेटियर संदर्भामध्ये काढलेल्या जी आरनुसार नातेसंबंध कुळातील याचा अर्थ हा सगळे सोयरेच होत असतो. म्हणजेच कालच्या जी आरमुळे सर्व ओबीसी, एस सी, एस टी याही समाजाची फसवणूक होणार आहे. त्याचबरोबर जात जनगणना सरकारनं पूर्ण करावी आणि दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काढलेला जी आर त्वरित रद्द करावा, अन्यथा आपल्याला झुंडशाहीची भाषा कळत असेल तर येणाऱ्या काळात ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती आणि इतर अल्पसंख्याक समाज कोटींच्या संख्येनं महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करून आपल्या न्याय हक्कासाठी आवाज उठवेल, असं निवेदनात म्हटलंय. निवेदन देतेवेळी राहुरी तालुक्यातील सकल ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमातीमधील अनेक कार्यकर्ते यावेळेस उपस्थित होते.
काल दोन सप्टेंबर रोजी महाराष्ट्र शासनाने जे हैदराबाद गॅझेटचा जी आर काढला, प्रथमतः त्या जी आरचा सकल ओबीसी समाज भटक्या विमुक्त एस सी एस टी यांच्या वतीने मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. खरं तर हैदरा हैदराबाद गॅझेट लागू करायच्या नावाखाली शासनाने मागा जो सगळं सोयऱ्याचा आदेश काढला होता त्याला जवळजवळ आठ लाख हरकती महाराष्ट्रातून गेल्या आणि त्याच्यावर काही निर्णय घेता येत नाही म्हणून या गॅझेटमध्ये नातेसंबंध आणि कुळाचा उल्लेख करून त्या ठिकाणी या शासनाने आमची खरं तर मुख्यमंत्री म्हणून म्हणत होते फडणवीस साहेब, ओबीसी हा आमचा डी एन ए आहे, पण आमची आपण म्हणतो ना झोपेत दगड घातला अशा प्रकारचा मुख्यमंत्री असतील, आपले पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील असतील, यांनी आमच्या डोक्यात झोपेत दगड घालण्याचं काम या महाराष्ट्र सरकारने केलेलं आहे. आणि या निमित्ताने खरं तर आता आमच्या ओबीसीचं आरक्षण गेल्याच जमा आहे. आम्ही सरकारला या ठिकाणी विनंती करतो आणि माझ्या एस सी एस टी बांधवांनाही विनंती करतो, खरं तर आपल्यातल्या अभ्यासकाने हा जी आर वाचला पाहिजे आणि ह्या जी आरच्या वा माध्यमातून आपल्यालाही भविष्यात धोका पोचणार आहे, त्यामुळे आपण हा जी आर वाचला पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो, आता आमचं आरक्षण गेल्याच जमा आहे शैक्षणिक राजकीय नोकरीतलं, आता आम्ही तसेच साठून मार घरी सडून मारणार आहे. मी ओबीसी बांधवांना विनंती करतो, आता खरं तर सडून मारण्यापेक्षा आपण जर या सरकारला झुंडशाहीची भाषा कळत असेल तर खरं तर शंभरात साठ.
ही ओबीसीची लोकसंख्या आहे आणि हे आत्ताच नाही, एकतीसच्या जनगणनेनुसार आत्ता झाली मित्रांनो साठची चौसष्ट होईल आणि ती जनगणना बी लवकर करावी. आणि आपल्यालाही मित्रांनो सरकारला जर झुंडशाहीचीच भाषा कळत असेल आणि मुळातच आपण मागासवर्गीची, मग मागासवर्गीची ताकद काय असते हे बी तुम्हाला आम्ही मुंबईत येऊन दाखवू. हा जी आर जर आपण रद्द केला नाही तर ओबीसी काय असते, एस सी एस टी काय असते हे तुम्हाला आम्ही देऊन दाखवू. म्हणून शासनाने त्वरित या जी आर रद्द करावा.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक जगताप, राहुरी.